सर्वत्र गणेशोत्सवाचा उत्साह असताना विरारमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. विरार पूर्वेकडील 4 मजली जीर्ण इमारत कोसळल्याची घटना मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार विरार पूर्वेकडील विजयनगर येथील रमाबाई इमारतीमध्ये एका कुटुंबात लहान मुलीच्या वाढदिवसानिमित्त पाहुणे जमले असताना अचानक इमारत कोसळल्याची घटना घडली. इमारत कोसळून इमारतीच्या मलब्याखाली 20 ते 25 जण अडकले असल्याची माहिती समोर येत असून बचाव कार्य प्रगती पथावर आहे. वसई विरार महापालिका अग्निशमन दल, NDRF जवान व स्थानिक पोलीस यांच्या मदतीने बचाव कार्य सुरू आहे. प्राथमिक माहितीनुसार या घटनेत आतापर्यंत 8 ते 9 जणांना बाहेर काढले असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. अजूनही इमारतीच्या मलब्याखाली नागरिक अडकले असून काहींचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. दुर्घटना झालेल्या ठिकाणी रुग्णवाहिका, अग्निशमन दल गाडी जाण्यास मोठा अडथळा निर्माण झाला असल्याचे सांगण्यात आले. अतिशय कमी जागेत रस्ता न ठेवता अशा इमारती हजारोंच्या संख्येने वसई विरार नालासोपारा परिसरात उभ्या केल्या असून या घटनेनंतर इमारतींच्या सुरक्षतेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच माजी आमदार क्षितिज ठाकूर, आमदार राजन नाईक, आमदार स्नेहा दुबे यांनी घटनास्थळी धाव घेतली.